GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर junipension yojana लागू करण्याचा निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजे आजच निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि कोणते ते कर्मचारी आहेत त्यांना या शासन निर्णयाचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे किंवा या शासन निर्णयाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर junipension yojana लागू करण्याबाबतला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की 31/10/2005 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनानं संदर्भ क्रमांक 2 येथील 3/3/2023 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती अपॉइंटेड ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आलेली आहे, ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वीच म्हणजेच 22/12/2003 पूर्वी निर्गमित झालेले आहे व जे दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झालेले व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झालेल्या आहे त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्र नागरी सेवा निवृत्तीवेतन 1972/2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे. आणि सदर केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना junipension yojana लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि याबाबत माननीय मंत्रिमंडळानं दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी बैठकीत मंजूर दिलेला असून त्यानुसार सदर शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती आणि याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचं अंश राशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्यात आलेला आहे. आणि संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा जो आहे तो सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत देणं बंधनकारक असेल असंही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि 6 महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा पर्याय जे देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन NPS लागू राहील. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना यांनी प्रथम दिलेला पर्याय जो आहे तो अंतिम राहील. आणि या संदर्भात जे राज्य शासकीय कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचं भविष्य निर्वाह निधीचं GPF खातं उघडण्यात यावं. सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन NPSच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम जी आहे ती व्याजासह जमा करण्यात यावी असा देखील याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPSमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी असा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं NPS हिश्श्याची कर्मचाऱ्याची रक्कम फक्त GPF खात्यामध्ये त्यांच्या जमा होणार आहे आणि शासनाचा जो हिस्सा आहे तो शासनाकडे परत जाणार आहे. त्यामुळं 2005 पूर्वी अधिसूचना किंवा पदभरतीची जाहिरात निघालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण अपडेट्स. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.